बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. काल शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल एकनाथ शिंदे गटाच्या बाजूने लागताच शिंदे गटातील शिवसैनिकांनी फटाके फोडत पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. आमदार अपात्रतेचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या बाजूने दिल्याचं समजताच राहुरी इथं शिवसैनिकांनी फटाके फोडले. तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना न्याय मिळालाय आणि शिवसेना पक्ष मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाला अधिकृत घोषणा झाल्याबद्दल आनंदोत्सव साजरा केला गेला.
आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर चालणारी जी शिवसेना आहे त्या शिवसेना पक्षाला न्याय मिळालेला आहे. आम्हाला वास्तविक पाहता राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विचारांची जी शिवसेना आहे या शिवसेनेला शिवसेना नाव व पक्षचिन्ह म्हणून धनुष्यबाण आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे. त्याचा आनंद उत्सव आज राहुरी तालुक्याच्या वतीने राहुरी येथे फटाके फोडत व मिठाई एकमेकाला मिठाई भरवत सर्व शिव शिवसैनिकांनी जल्लोषात साजरी केलेला आहे. अजून काय आहे का? एवढंच करून घे.
हा तुम्हाला वाटतं का सामान्य जनतेचा विजय, सामान्याला न्याय मिळाला?
निश्चित हा सामान्य जनतेचा मिळालेला न्याय आहे. सामान्य जनतेची जी लोकभावना होती ही लोकभावना या ठिकाणी माननीय विधानसभा अध्यक्ष नार्वेकर साहेब यांनी जाणली व सोळा आमदारांचं जे निलंबनाची याचिका दाखल झाली होती त्याच्यावर त्यांनी अपात्र ठरवत या सर्व सोळा आमदारांना या ठिकाणी पात्र ठरवलेलं आहे. त्यामुळे सरकार देखील आज आणखी मजबूतीने या ठिकाणी महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी या ठिकाणी उभे राहिलेले आहे.
याप्रसंगी राहुरी तालुका संपर्क प्रमुख अशोक तनपुरे, तालुका कार्याध्यक्ष रोहित नालकर, तालुका संघटक महेंद्र उगले, शिवदूत महेंद्र शेळके, दादा पटारे, सागर थोरवे, तालुका प्रसिद्धी प्रमुख बापूसाहेब काळे, शुभम भोंगळ, विजय पटारे, संकेत शेलार, दत्तात्रय काळे, अविनाश क्षीरसागर यांसह शिवसैनिकांची उपस्थिती होती. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या. संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस.